सासूने लपवले वल्लरीचे कपडे, पिंगा गर्ल्स स्वीकारणार वल्लरीच्या सासूचं आव्हान. नवीन घरामध्ये वल्लरीची सासू आता राहायला आली आहे आणि ती आल्यामुळे वल्लरी आणि मनोजमध्ये दुरावा निर्माण झाला आहे. तर आता चक्क तिने वल्लरीचे कपडे लपवून ठेवले आहेत आणि पिंगा गर्ल्सला चॅलेंज देखील केलं आहे, एका तासामध्ये कपडे शोधून काढा, नाहीतर तुम्हाला कायमचं इथून जावं लागेल. तर पिंगा गर्ल्सनी आव्हान तर स्वीकारलं आहे, पण या कामात यश मिळेल का?
अहो, माझे ड्रेस नाही दिशी राहिला.
भामऱ्यांची सून सलवार सूट घालून फिरणार आहे का आता? फेकी दिले मी तुझे सगळे कपडे.
काय?
तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.